सातपुडा डोंगरामध्ये अजूनही बांबूलन्सचा प्रकार रस्त्यांच्या अभावी चर्चेचा विषय दिवसेंदिवस बनत चाललेला आहे. सातपुडाच्या भौगोलिक क्षेत्राचा विचार केला असता अजूनही शासनाने या ठिकाणी लक्ष देणे गरजेचे झालेले आहे. काही ठिकाणी नदीवरील पूल नसले तर काही ठिकाणी रस्ताच नाही. असाच एक प्रसंग पुन्हा समोर आला असून दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुनील तडवी यांच्या पंचवीस वर्षीय पत्नीला बा वेहेगीच्या बारीपाडा या ठिकाणाहून प्रसव वेदना सुरू झाल्या. दि दुपारी प्रसव वेदना तीन ते चार वाजेच्या दरम्यान सुरू झाल्याने सदर महिलेस दवाखान्यात नेण्यासाठी वेहेगीच्या बारीपाडा या ठिकाणाहून गा ग्रामस्थांनी बांबूच्या झोळीच्या सहाय्याने सदर महिलेस सात किलोमीटर पायपीट करत व पायपीट रस्त्याने मध्ये येणाऱ्या देवनदी ओलांडून बांबूच्या झोळीच्या सहाय्याने या ठिकाणी आणण्यात आले. मुख्य रस्त्यावर आणल्यानंतर यानंतर सदर महिलेस एकशे दोन ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून पिंपळखुटा या ठिकाणी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले व तेथील या महिलेला उपचार सुरू करण्यात आले. अशीच एक घटना वेहेगीच्या आमराईपाडा या ठिकाणी या परिसरामध्ये नुकत्याच काही दिवस अगोदर घडलेली होती. या ठिकाणी रहिवासी असलेली शिवलीबाई खिमजी वसावे वय पंचेचाळीस हे शेतात काम करत असताना यांना सर्पदंश झालेला होता. या ठिकाणी मोबाईलची रेंज नसल्याने एकशे आठ ॲम्ब्युलन्सला देखील फोन करता आलेला नव्हता. त्यातच रस्त्यावर देखील नसल्याने या महिलेस बांबूच्या झोळीच्या सहाय्याने चार किलोमीटर परिसरातील लोकांच्या मदतीने बांबूच्या झोळीच्या सहाय्याने आमराईपाडा येथून मध्ये येणाऱ्या देवनदीतून प्रवास करून गोंडामाळ या रस्त्यावर या ठिकाणी बायपास रस्त्यावर आणण्यात आले व तेथून खाजगी वाहनाने भाडेतत्वाने पिंपळखुटा आरोग्य केंद्रापर्यंत दाखल करण्यात आलेले होते. परंतु या सदर महिलेस या ठिकाणी उपचार होणे शक्य नसल्यामुळे पुढील उपचारासाठी येथील रुग्णालय ग्रामीण रुग्णालय मोलगी या ठिकाणी रवाना करण्यात आलेले होते. वेहगी गावाला पूल व रस्ता व्हावाकरिता वारंवार ग्रामस्थांच्या मदतीने व ग्रामस्थांच्या वतीने निवेदनं देखील दिले देण्यात आलेले आहेत. दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अक्कलकुवा तहसील कार्यालयासमोर रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेले होते. मात्र यावेळी ग्रामस्थांवर गुन्हेच नोंद झालेत, रस्ता मिळालाच नाही. तसेच दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा ग्रामस्थांनी जन आक्रोश आंदोलनात सहभागी होऊन या ठिकाणी आपला जाब विचारला. मात्र तरी देखील संबंधित विभागाकडून केवळ आश्वासन मिळाले व गावकऱ्यांवर गुन्हे नोंद झालेत. शेवटी पदरी काय पडत आहे? वेहगी गावाच्या नागरिकांकडून संतप्त प्रतिक्रिया दिल्या जात आहेत. त्यात दिलीप पाडवी, जलपत तडवी, सीपा तडवी, अनिल तडवी, सुनील वळवी, गीताबाई पाडवी, सुकमा तडवी, ममिता तडवी तसेच प्रीतिलता पाडवी यांनी देखील नाराजीचा सूर मोठ्या प्रमाणात व्यक्त केलेला आहे. Chandrakant Chavan, SHREEJI NEWS twenty four, Akkalkuwa.